नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आपण बघत आहोत किचनसाठी उपयुक्त अशा टिप्स. नंबर एक, पावसाळ्यामध्ये तांदळामध्ये किडे होतात. अशावेळी लिंबाच्या पानाची फांदी काडीसोबतच तांदळाच्या डब्यात टाकून ठेवा, त्यामुळे तांदळामध्ये किडे होणार नाहीत. नंबर दोन, मुंग्या किंवा मुंगळे कमी होण्यासाठी ज्या ठिकाणाहून ते येतात त्या ठिकाणी थोडी कपड्याची साबण लावून ठेवा. नंबर तीन, चिकनला मॅरिनेट करताना थोडा खाण्याचा सोडा मिक्स करा, त्यामुळे चिकन सॉफ्ट बनते, शिजण्यासही फार कमी वेळ लागतो. नंबर चार, स्ट्रॉबेरी, अंजीर यासारखी फळे नाजूक असतात, त्यांना साठवताना एकेरी लाईनमध्ये ठेवा. एकावर एक ठेवल्यामुळे ते खराब होऊ शकतात. नंबर पाच, कॉफी जास्त कडू झाली तर त्यामध्ये थोडेसे मीठ टाकून मिक्स करा, त्यामुळे कॉफीचा कडवटपणा कमी होतो. नंबर सहा, दोन ब्रेड घेऊन त्यामध्ये जाम, फ्रूट जाम लावून त्यानंतर लहान मुलांना छोटे छोटे गोल किंवा हार्ट शेप किंवा त्रिकोणी शेपमध्ये कट करून खायला द्या. लहान मुलांसाठी असा झटपट स्नॅक्स तयार होतो. नंबर सात, पुरी बनवताना तेलामध्ये थोडे व्हिनेगर टाका. पुरी जास्त तेल शोषत नाही आणि पुऱ्या मऊसूत बनतात. नंबर आठ, मेथीचा कडूपणा कमी करण्यासाठी मेथी भिजत घालताना थोडे मीठ टाकून ठेवा, काही वेळाने कडूपणा कमी होतो. नंबर नऊ, अद्रक लसणाची पेस्ट विकत आणण्यापेक्षा ताजी अद्रक लसूण बारीक करून टाका. जर लसूण सोलण्यासाठी वेळ मिळत नसेल तर जेव्हा वेळ मिळतो तेव्हा लसूण सोलून एका हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. नंबर दहा, साईपासून तूप बनवताना मिक्सरमध्ये फिरवताना त्यामध्ये बर्फाचे तुकडे टाका, त्यामुळे सारे लोणी वरती येते. नंबर अकरा, चपाती बनवताना अर्धा तास आधी कणिक चांगली मळून ठेवा. चपाती बनवायला घेताना थोडासा तेलाचा हात लावून मऊ करा, त्यामुळे चपात्या खूपच मऊ व लुसलुशीत होतात. नंबर बारा. कोणतेही कडधान्य भिजत घालताना पाणी थोडे गरम करून मगच भिजत घालावे. नंबर तेरा. स्वयंपाक करताना भाजीसाठी लागणारे साहित्य आधीच कापून ठेवा. जेवायला बसण्याआधी लोणचे डायनिंगवर काढून ठेवा. सलाद कापून ठेवा, म्हणजे सर्वांना वाढायला सोपे जाते. नंबर चौदा. लसूण सोलण्यासाठी जास्त वेळ लागतो. जर मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये थोडासा लसूण गरम करून घेतला की त्याची सालं पटकन निघतात. नंबर पंधरा. सकाळच्या घाईगडबडीमध्ये नाश्त्यासाठी काय बनवावे व बनवत असेल तरीही खूप टाईम लागतो, तेव्हा अशा वेळी आपण नाश्त्यासाठी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा रवा भाजून ठेवावा, म्हणजे पाहिजे तेव्हा घेऊन पटकन बनवता येतो. नंबर सोळा. कांदा लवकर तळण्यासाठी कांदा परतताना थोडे मीठ टाकावे, कांदा लवकर लाल होतो. नंबर सतरा. स्वयंपाक करताना सुरुवातीला असे पदार्थ बनवून ठेवायचे ज्या पदार्थ बनवायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे कमी वेळ लागणारी वस्तू मागे राहिली की पटकन करता येते. नंबर अठरा. गुळाचे मोठे ब्लॉक असतील तर ते साठवण्यापूर्वी त्याचे छोटे छोटे तुकडे करा, त्यामुळे ते जास्त काळ ताजे राहतील आणि त्यामध्ये आर्द्रता साठणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील टिप्ससोबत नवीन व्हिडिओसोबत.